नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मी चालली आहे पनवेलला माझ्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला, मी आणि माझे मिस्टर. तर तिचा आज वाढदिवस आहे 50वा. तर मी आली आहे पनवेलला माझ्या मैत्रिणीकडे. तर ह्या बिल्डिंगमध्ये राहते ती. तर माझ्या मैत्रिणीकडे आले आणि माझे मिस्टर पण आलेले आहेत. हे बघा, खूप ऊन आहे. नाही, आता आपल्याला चालत जायचं आहे जिन्याने. हाय रुई, काय म्हणते, कशी आहे?
हाय भाऊजी, कसे आहात?
दमला.
तब्येत वगैरे बरी आहे? चला या.
वास भारी येतोय.
काय
हाय, कोण कोण आहे? हाय हाय. अ बेबी मोठी झाली. काय बनवते? ही कोण आहे? अरे हाय, काय म्हणते, कशी आहे? बड्डे गर्ल कुठे गेली? Birthday girl, hi birthday girl, hi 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 hi. बाबा.
हाय व्हिडिओ बघू द्या.
बाबो बाबो बाबो, आज काय ताव मारूच होता. सुरमय मांदेली फ्राय. बाबो बाबो बाय, सुनबाईन काय काय केलं ना आता बघा तरी. चला मंडळी, आता आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. बाकीचे मंडळी सगळे जेवण झाले आणि बापरे,
आम्ही फिश खातो आहे.
हो, आम्ही बोंबील खातोय.
केवढे मोठे मोठे
हो, कोलबी मोठी आहे कोलबी.
एक मिनिट.
सुरमई.
कोलबी मोठी आहे.
सुरमई फ्राय आणि हे काय मच्छी, प्रॉन्स, रस्सा, भाकरी आणि हा आहे भात.
भाकरी, बोंबील.
आणि बोंबील फ्राय होते.
त्याच्यानंतर सगळ्यांना मिळणार सोलकढी.
सोलकढी, अरे वा.
हिचा बर्थडे आहे.
तिने आज 50 इयर्स कंप्लीट केलेले आहे तिने, तर तिच्या बर्थडेसाठी आम्ही आलो आहोत.
चला, चहा पितो आता. बर्थडे गर्ल बघा.
हो.
चाय पिते. बर्थडे गर्लचा नवरा.
Birthday girl.
Birthday girl.
Birthday गर्लचा भाव.
Tea time.
Birthday गर्लची वहिनी.
टी टाइम.
Tea time.
वहिनीनंतर पहिली मैत्रीण.
मैत्रीण.
भारी चाय भारी बनवली. अगं, चाय भारी, चाय कशी काय?
चहा भारी झाली.
एकदम भारी झाली.
चहा एकदम.
मीनाने बनवली चहा.
मीनाने बनवली.
Thank you Meena.
Thank you, thank you.
ती शूट करते, तिने बनवली चहा पण एकदम टेस्टी आहे.
चहा पण छान, मिनल पण छान.
जय मीना पण.
मीना, मीनल नाही.
मीना.
बस बस. चला, आता आम्ही सगळे रात्रीच्या 8 वाजले आहेत आणि आम्ही सगळे बड्डेला तयार झालो. दुपारी जेवलो, त्याच्यानंतर आम्ही आराम केला, त्याच्यानंतर चहा घेतला, तेवढं मी शूट नाही केलं. तर आणि आता सगळे परत रेडी झालो आहे आणि आता बड्डेची सर्वजण तयारी करताना आपली बड्डे गर्ल पण तयार होते, तुम्हाला दाखवते. हॅलो, हाय.
कोण आहे? चला ब्लॉग सगळे तयारी करतायत.
कर कर तोपर्यंत अजून.
बर्थडे गर्ल झाली की नाही तयार? हे बघा, मुकुट घातलाय.
थांब जरा, तुला बोलव ना तेव्हा बाहेर यायचं. तू बाहेर बाहेर तेव्हा तुला बोललो ना तेव्हा यायचं. यायचं ना पट्टीशी.
एकदम भारी दिसते बर्थडे गर्ल.
8 वाजता. 8 वाजता बोलले. 8 वाजता बोलले.
मनीषा, याचा केकचा फोटो काढ ना.
काढला मी सगळं काढलं.
काढला.
मनीषा, वाजवू जरा.
नंतर कसं काय बोलू?
घे की बेटा, तू घे बाया.
हे तयारी केली आहे मेणबत्ती.
एक पेटवा जरा बस.
किती होतं?
सगळे तयारीमध्ये चाललंय.
तिला बसव.
मेणबत्ती पेटवायचं काम चालू आहे.
गरम होईल ना ते. मेणबत्ती आहे का?
वीणा.
ताई, बस तिथे. ताई.
यांच्या मुलांनी बर्थडे केक आणलाय, आई दिले बघा आई.
मग त्याचा पकडू नको हा.
आणि हे कोणी आणला ग केक? हा केक कोणी आणला हा?
आईच्या मॅडम.
हा.
ताईच्या मॅडम, ताईच्या मॅडम.
अच्छा, त्यांच्या मॅडमने आणलंय आणि बर्थडे गर्ल आपले आलेली आहे.
झाले झाले. हलकी बस, टाईट.
चेहरा हसरा ठेवा.
कुठे ठेवू?
भाऊजी, भाऊजी बाजूला बसलं तर तुमच्या पण फोटो येणार. इथे बघायचं.
एक मिनिट.
अशी कर. हा. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, सब मेरी है आरज़ू. Happy birthday to you, puppy. Happy birthday to you, puppy. Happy birthday to you, puppy. Happy birthday to you. बार बार दिल Happy birthday to you, puppy. Happy birthday to you, puppy. Happy birthday to you.
काय नाही, नाही, नाही. मम्मी.
कोई नहीं है
काय नाही, नाही, नाही. मम्मी.
ए बाळा. चला तर मंडळी, मस्त बर्थडे झाला, एन्जॉय केला, जेवलो, खाल्लं पिल्लं, सगळं एन्जॉय केला आणि खूप छान बर्थडे झाला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.